नमस्कार समय संघर्ष मध्ये आपलं स्वागत आहे महाराष्ट्रात शेतकरी सध्या दुरावस्थेत का जगत आहे शेतकरी लक्ष्मीला घराच्या बाहेर हाकलत आहे तर अवधासा घरात सांभाळत आहे असं मत एका शेती तज्ज्ञाने मानलेलं आहे ते शेतकरी तज्ज्ञ कोण आहेत नाव माहीत नाही पण त्यांचा शेतकऱ्याविषयी केलेला मार्गदर्शनचा हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये प्रचंड व्हायरल होत आहे तो आपण शेतकऱ्याच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर दाखवत आहोत अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको भागामध्ये पूर्वपार पारंपरिक कुठल्या पद्धतीचं पीक होतं याचा पहिला अभ्यास केला पाहिजे तो करते म्हणून मी आता मी बघवले ते ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट लावा लागले लोक कशासाठी लावा लागले आता काल ते इस्लामपूरला वीस एकर टॅगेट फुटलावला माणसानं पाया पडतो बाबा म्हण तुझ्या पन्नास लाख रुपये लॉस आहे अरविंद पाटील पन्नास लाख रुपये लॉसला माणूस आहे परवा माझ्या हुडकत मला तिथन गाडी घेऊन घेऊन कशाला आला बाबा तू ते आणि दोन हजार रुपये पेट्रोल डिझेलचं पकट लोकांना काय करायचं हेच कळत नाहीये आणि पुन्हा आपण तिथंच येतो जे मन सैरभैर भैर झालंय विचार जे हल्लेत आपले विषाचं खाल्ले म्हणून मन शांत नाही ना आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतो हो आहोत त्याची कल्पना तरी आहे का आपल्याला आपली देशी गाय जी आहे ती किती लोकांच्याकडे उरली शिल्लक पारंपरिक कुठे शिल्लक नाही का का काय उरली नाही आपल्याकडं आज देशी गाय असल्याशिवाय शेती होऊच शकत नाही असं माझं म्हणणं आहे एक देशी गाय प्रत्येकाच्या घरामध्ये हवीच त्याला दोन कारण आहेत एक व्यावहारिक आणि एक आध्यात्मिक देशी गाय घरात असणं म्हणजे घरात वैभवाचं लक्षण आहे उत्तम आरोग्याचं लक्षण आहे आज गाईबद्दलची पेटंट जपानने घेतली आणि आम्ही बसलो तिथं फयार कर के। मी केलेला अप्लाय माझा कॅन्सल झाला जपानने घेतला अप्लाय गाय देशी गायचे चार पेटंट त्यांच्याकडे आहेत देशी गाईचं महत्व आपल्याला कुणी सांगितलंच नाही स्वित्झर्लंडला मी गेलेलो पाच हजार गायींचा गोठा बघितला आपल्या घरात आपण लेकरांना ज्या पद्धतीनं प्रेमानं वाढवतो तसं गायीनं लाडात तिथं प्रेमाने ठेवलंय आणि आमच्या गाई कसा याकडे दिल्या आम्ही काय उपयोग नाही दूध काय दिना नुसतं खातेच हे आपले उत्तर आहेत आपल्याला अध्यात्म माहीत नाही सांगितलं नाही आणि आपल्याला ते जाणून घेण्याची वृत्ती पण नाही देशी गायचं इतकं महत्व आहे एक देशी गाय तुमचं वीस एकरचं रांग करू शकते एवढं त्या ताकद आहे आणि भगवंतानं एकमेव प्राणी असा निर्माण केलाय की ज्याला सूर्य नाडी आहे हे माहिती आहे आपल्याला कोणाला तुम्ही शेतकरी तुम्ही आहात गायीच्या पाठीवर जे वशिंड असते ना गोल आपले भारतीय गाय जे आहे म्हणजे कुठलीही गाय कोकणगिडा असू दे हे असू दे तुमची गीर असू दे भारतातल्या सगळ्या प्रजाती बघा तुम्ही प्रत्येक गायीच्या पाठीवर वशिंड आहे आहे का नाही ते वशिंड म्हणजे सूर्यनाडी जगातला एकमेव प्राणी आहे सूर्यनाडी असलेला त्याचं आध्यात्मिक आणि हेल्थ वाईज जबरदस्त महत्व आहे जर त्या वशिंडावरून तुम्ही दररोज दोन मिनटं हात फिरवला प्रेमानं जसं की आपण कुत्र्या मांद्र्याला जवळ घेऊन प्रेम करतो नुसतं वशिंडाने हात फिरा ज्यांच्या कोणाचे ब्लड प्रेशरची गोळी चालू असेल आठ दिवसात प्रेशर गोळी बंद तुमच्या बॉडीमधल्या ब्लड प्रेशरची लेवल नॉर्मल करते नाडी ती सूर्य नाडी म्हणजे कॉस्मिक एनर्जी ओढून घेण्याची रिसिव्हर आहे तो पॉझिटिव्हिटी ओढून घेते गाय स्वतःकडे म्हणून गायीच्या सहवासात राहिलं तर अनेक रोग बरे होतात गायी बरोबर राहिलं तर घरचं वातावरण आनंदी होतं घरात चांगलं आरोग्य होतं हे संशोधनाचे निष्कर्ष आलेले आहेत आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचवलेच नाहीत ते यातली एक गमतीचं उदाहरण सांगतो मुंबईला अंबरनाथ आहे ना कल्याण जवळ तिकडे माझ्या एका मचणीचा भाऊ आय टी इंजिनियर आहे दोन लाख रुपये त्याला पगार होता आणि त्या पोरग्याने चार वर्षापूर्वी अचानक नोकरी सोडली आणि गाईचा कोटा काढला सगळ्या घराधारांशिवाय दोन लाख रुपयाची नोकरी सोडला आणि गोटा काय तुला काय म्हणजे काय तुला ते बिन काढायला जमणार आहे काय पहिल्यांदा लोकांना काय वाटलं ते एटू दूध वगैरे आहे ना आता तू काय तीन चार हजार रुपये लिटर बीटर त्या नादा लागला काय हा दूध नाही म्हटला मुलं दोन ठेवलाय वीस वीस हजार रुपये पगाराची शेण आणि मूत्र काढायला आणि मला म्हटलं मी मला ते मैठिन फोन त्याला शिवाय म्हटलं मूर्खारख वागलाय एक कोटी रुपयाचा फ्लॅट घेतलाय हफ्ते चौल काय बोबला म्हणा नंतर अर्थ ते आरती काढचं नाही फोन केला अरे दादा म्हणलंय अ दादा तू तू तिथनं बोललो का म्हटलं माझं बघायला ये काय बघायचं गायचं गोटा तुला गाय बघायचं शेण बघायचं तुझे काय असतं नाही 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 तू बघायला आहे म्हटलं माझ्या कामाच्या व्यापातनं मला साठ महिने जमलं नाही मी खूप वेळानं गेलो आणि जबरदस्त धक्का दिला त्या पोरगाने मला पत्र्याच्या शेडमध्ये दहा गाई आणला देशी आपल्या देशी खेळणार काय म्हणजे दांडगे गिरीगिरी पण नाही बीएमडब्ल्यू घेतलेला फाईव्ह सिरीज साठ ला साठ लाख रुपयाची एसी ऑफिस मध्ये बसलाय हिर काय म्हणलं आपलं सगळं मस्त चाललंय म्हणलं म्हणलं काय गाई शेतकरी रडाला म्हटलं माझ्यानं तू काही करावायस चला म्हणून दाखवतो लगेच मागे गेलो पत्र्याचं शेड दहा गाई स्वच्छ होत्या त्या पोराने पाणीपिणी मागे असं घाणेडं काय नव्हतं आणि त्या गायींच्यामध्ये झोपायची बाजली असतात की नाही ती बाजली ठेवलेली मुलं हे काय माझ्याकडे पेशंट येतात म्हटला आणि नंबर लावून झोपायला रात्री म्हणत का तुमच्यापेक्षा जोरा हसलेलो मी पेशंट तुझ्याकडं मुंबईमधल्या दहा हॉस्पिटलमधून कॅन्सर पेशंट रेफर त्याच्याकडे रात्री झोपायला तीन हजार रुपये एक एका माणसाने एका रात्री झोपायला दहा बेड होत्या मला म्हटलं माझ्याकडे दो दोन महिने बुकिंग फुलं आहे बघा आत्ता पैसे देऊन बारा लाख रुपये मिळते म्हटलं तू का कशाला दोन लाख रुपये नोकरी करून म्हटला बारा जादा बॅग मिळाला गाडी मिळून ओके हे काय गमतीचा भाग सोडा देशी गाईच्या गोठ्यात राहिल्यानंतर कॅन्सर बरा होतो हे समजून घ्या पहिला जपानकडे आहे त्याचं पेटंट ते मी आपल्या घराला गेलेलो पहिला फटक्यात माझ्यात पेटर्न उडाल कॅन्सर बरा होतोय गाईच्या गोठ्यात राहिल्यावर कुठेच आपल्या गाई आपल्या गाई गेल्या स्वित्झर्लंडला उरलेल्या गेल्या कसा याकडं आणि आम्ही कुठल्या आणल्यात एच एफ लई दूध देते पाटीला वॉशिंग्टन हे काय नाही काय नाही का एच एफ ही गाय नाही जर्सी हे तुम्हाला आहे मा का सगळ्यांना ती गाय नाही आहे हे माहितीये टेक्निकली प्रयोगशाळेमध्ये तयार केलेला कृत्रिम जीव आहे तो गाय म्हणजे ती एच एफ म्हणजे डुकराचं जीन्स आहे त्याच्यामध्ये सर्च मारू बघा गुगलला मी जे बोलायला लागलो सगळं सर्च मारू बघायचं मा निम्म डुक्कर आहे ते घरात आणून ठेवलंय आणि त्या दुधातन हे डायबिटीस म्हणजे सुरू आहे कॅन्सर लई दूध आले म्हणून आणून आपण चालू आहे घरात अवधसा आणले आणि लक्ष्मी बाहेर पाठवले आणि आपण काय म्हणतोय शेती परवडणा कसं परवडल आपलं कर्म आहे ते फेडालोय विसरू नका माऊली ही गोष्ट मी सांगतोय गमतीत करायला गंभीर आहे विषय घरची लक्ष्मी दिली आणि अवधसा घरात आणून ठेवली एच एफ गाईचं दूध पोरा बाळांना पायापरतू देऊ नका परवा मुंबईला दादरला दहा वर्षाखालील वयांच्या मुलांचा सर्वे केला एबीपी माझा न दहा हजार मुलांची हेल्थ तपासणी केली ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस अंडर टेन टीव्हीला बातमी आहे माझी क्लिप आहे मुंबई मधल्या दहा वर्षाखालील ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस आहे तिथे दूध जर्सीचं गायिका म्हणतात गायिका मुंबईतलं तुम्ही वेगळंच बेला पेला पे काय मोठे मोठे शब्द जर्सी गायचं दूध किती प्रॉब्लेम सुरू झाला आहे आज लहान मुलांना कसले कसले आजार सुरू आहेत त्यांच्या आया दाबून दूध पी दूध पी काय बोर्न बेटा हॉर्लिक्स अरे ते दूध विशाच आहे त्याचं काय जर्सी ही गायच नाही आहे डुकरापासून तयार केलेलं क्लोन आहे प्रयोगशाळेत तयार केलेला कृत्रिम जीव आहे दूध लिहिण्यासाठी अकृत्रिम गोष्ट आहे ती आणि आपण ते दुधातून पैसे मिळावेत म्हणून के गोटे केलेत लोकांनी कोण पण एक दाखवा मला जेसी गायचा गोटावाला सुखात समाधानात मस्त आहे दाखवा कोण आहे काय तो तरी आहे दाख बघा आपण मूलभूत व्यवस्थाच विसरलोय चांगलं जगणंच विसरलोय केंद्रस्थानी जगण्याच्या पैसाच आहे फक्त आपल्या आणि पैसा, आप पैसा मिळवण्यासाठी आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतोय साहेब मी गेलो होतो संध्याकाळी तीन तीन चार चार फवारण्या भाजीपाल्यावर संध्याकाळी वीधभर धोडका होतंय बघा एवढं किती चार पाच इंच असेल ना दुसऱ्या दिवशी सकाळी एवढं होतं इंजेक्शन मारलं हे योग्य आहे हे नैसर्गिक आहे आणि ती दोडकी आपण खातोय म्हणजे आपल्या पोटात काय जात आहे हे लक्षात घ्या चिकन आणून घालावलंय आपण दीडशे रुपये किलोचं स्टेरॉइड इंजेक्शन देतात त्या कोंबडीला तिला चालता येते काय उभारता येते कोंबडीला त्या बेचाळीस ते सेहेचाळीस दिवसामध्ये अडीच किलो कोंबडी होते ही वाढ नैसर्गिक आहे का निसर्गता कोंबडी होते आपल्या घरातली कोंबडी सेच्या दिवसामध्ये अडीच किलोची होते काय सहा महिने लागतात कोंबडी मोठी व्हायला